नमस्कार मंडळी, मी Tanmay Sawant तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी चाललो आहे कांट्यात रोहितच्या गावाला, कारण कांट्यात उत्सव चालू आहे आणि भोवत्या हा प्रकार आहे तो सुद्धा तिकडे चालू आहे. सो भोवत्या मी कधी स्वतः बघितलेला नाही आहे, तो चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे. आणि रात्रीचेही उत्सव असतात, त्यामुळे रस्त्याचे शॉट तुम्हाला आज बघायला मिळणार नाही.
चला तर मग.
नमस्कार. आज आपण सगळे भक्तगण ह्या लक्ष्मी केशव मंदिर कांटे इथे जमलेलो आहोत. प्रतिवर्षाप्रमाणे संपन्न होणारा हा उत्सव, आज शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या हा उत्सवाला आज सगळे भक्तगण अतिशय उत्साहाने आणि आनंदाने इथे जमलेलो आहोत. या उत्सवाचं स्वरूप असं असतं की दर म्हणजे दशमी, कार्तिक वद्य दशमी ते अमावास्या असा हा उत्सव चालतो. दररोज रात्री 9 वाजता, साधारण 9 ते 9:15 या दरम्यान मंदिरात आरती लागते. त्याच्यानंतर आरती झाली की कीर्तन सुरू होतं. साधारण 1-2 तास कीर्तन चालतं. त्याच्यानंतर पालखी प्रदक्षिणा आणि छबीना असा कार्यक्रम होतो. पंचक्रोशीतील सगळे हौशी कलाकार या पालखी प्रदक्षिणेत सहभागी होतात आणि अतिशय उत्साहानं असा इथे फेर धरला जातो. आणि यामध्ये शिकवली जाणारी गाणी ही सर्व भक्तिपर गाणी असतात आणि याच्यात पारंपरिक पद्धतीची गाणी, पारंपरिक पद्धतीच्या चाली अशा स्वरूपाचं इथे सगळं नृत्य होत असतं. याच्यात कुठलंही बिभत्सपणा किंवा आधुनिक पद्धतीच्या किंवा सिनेमावर आधारित कुठल्याही चाली नसतात. अतिशय पूर्णपणे पारंपरिक पद्धतीने ह्या सगळ्या गाणी म्हणत असतात लोक आणि तल्लीन होऊन नाचत असतात. मुंबईपासून बाहेरगावून भरपूर लोक इथे सहभागी होतात. आपण आता बघणारच आहोत या व्हिडिओमध्ये, आपल्याला दिसतील या पारंपरिक चाली कशा आहेत आणि लहानापासून अगदी थोरांपर्यंत सगळी माणसं अतिशय बेभान होऊन आणि तल्लीनपणे इथे या उत्सवात सहभागी होतात. अशा प्रकारे असा उत्सव हा 6 दिवस चालतो. शेवटच्या दिवशी इथे दुपारी महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. त्याच्यानंतर संध्याकाळी परत आरती, पालखी प्रदक्षिणा आणि ललिताचं कीर्तन होऊन उत्सवाची सांगता होते.
रात्रीचे 3 वाजलेत आणि आता आम्ही घरी निघतोय. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण मी जसं तुम्हाला मागच्या व्हिडिओत म्हटलं होतं की आपल्या महाराष्ट्रातल्या आणि कोकणातल्या अशा प्राचीन मंदिराचा इतिहास मी तुमच्यासमोर आणणारच आहे, त्याचपैकी हा एक. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओत. बाय.